इकडे करतो. नमस्कार, मस्साजोग या ग्रामपंचायतीच्या कार्यालयामध्ये आलो आहोत. ज्याप्रमाणे ज्ञानमंदिर शाळा असतंय, समाजाचं हनुमानाचं मंदिर हे धार्मिक मंदिर असतंय, अगदी त्याप्रमाणे जे संविधानाचं मंदिर असतंय ते म्हणजे गावचं ग्रामपंचायत. तर संतोष अण्णा देशमुख यांनी त्यांची ग्रामपंचायत कशा पद्धतीने सजवली हे तुम्हाला या पुरस्काराच्या सगळ्या गोष्टीतून लक्षात येईल. हे गावातीलच एक तरुण आहेत, संतोष अण्णासोबत त्यांनी काम केलेलं आहे, ते सांगत आहेत, ते आपण बघूयात पुढे.
सह्याद्री देवरा हे सह्याद्री देवरा हे आमचं झाडाचं शतक आहे.
सह्याद्री?
शतकपूर्ती केलेली आहे झाडाची.
100 झाडं का?
100 झाडं, 100 झाडं. तर हे एक असं प्रोजेक्ट होता छोटा. आम्ही असे खूप झाडं लावलेत रस्त्यावर, पाहिले असते की त्यांचं डेव्हलपमेंट करायचं, स्वतः काम करणार, उशिरापर्यंत स्वतः ते जायचे, स्वतः जायचे तिथं.
बघितलं.
आता हे धनुभाई आहे, वैयक्तिक झाडाला ते पाणी द्यायचे. हे नर्सरीतून झाडं आणलेले. म्हणजे खूप अशी जोपासना. आता हे सर्व प्रोजेक्ट त्यांनी तयार केला आहे. हे जे तुम्ही तिथलं वन विभाग बघितला तो ह्यांनीच तयार केलेला आहे.
हो हो इथं बाजूला आहे का?
हा, बाजूला आपण दाखवतो. हे बघा किती छोटे झाड होते ना, आज त्याचं किती मोठं संरक्षण केलं.
म्हणजे हे सगळं तुम्ही सह्याद्री देवराईच्या माध्यमातून केलं.
सह्याद्री देवराईच्या माध्यमातून केलं.
अजून कोणते असे प्रोजेक्ट आहेत?
अशी समृद्धी गाव, समृद्धी गावावर काम खूप केलेलं आहे आम्ही. समृद्धी गावासाठी गावाचे काय गरजे आहेत त्या गरजेचं हां, सॅटेलाईटद्वारे तयार केलेलं आहे.
सॅटेलाइटद्वारे.
विहिरीचे प्रमाणे विहीर मालकाचे नाव, समजा वैयक्तिक गावासाठी जी लागत आहे पाणी पातळी, पाणी पातळी कसं वाढवायची गावाची, ते सुद्धा आम्ही काम केलेलं आहे पाणी फाउंडेशनच्या
माध्यमातून.
निसर्गाचं पाणी कसं जिथल्या तिथं साठा केला, सर्व आम्ही हे अशाच प्रकारे प्रोजेक्ट म्हणजे त्यांचे एक ना एक नियोजन, म्हणजे शेतकऱ्याचं सुद्धा प्रमुख पीक कोणचं घ्यायचं, बारमाही पिकं कोणचे, शेतकऱ्यावर सुद्धा खूप लक्ष, नियंत्रित रब्बी पिकं, हे जिल्हा जिल्हा परिषद बीडच्या मार्फत काही जे कामे करायचे ते वैयक्तिक स्वतः अभियान अभियान त्यांचे प्रमाणपत्र जिल्हा परिषद बीड खामकर साहेब त्या टायमाला होते.
हे सगळ्या गोष्टी. हे म्हणजे संतोष अण्णांच्या पत्नी विद्यमान सरपंच आहेत.
हां, विद्यमान सरपंच.
हे संपूर्ण तुम्ही असं डॉक्युमेंटरी पण व्यवस्थित ठेवलेली आहे. त्यांचे हे जे पुरस्कार देते दिसते, तुम्ही आता पुरस्कार बघू शकता इकडे.
हे एक एक पुरस्काराचं जर आपण विवेचन करायला गेलं तर आपल्याला एक एक अर्ध्या तासाची डॉक्युमेंटरी करावं लागेल. इतकं पुरस्कार.
आणखीन आमचे पुरस्कार इथे लावायचे राहिले. आम्हाला ही जागा अपुरी पडते. पुरस्कार लावायला जागा अपुरी आहे. आणखीन खूप पुरस्कार आहेत आमचे.
तुमच्या गावात व्यसनाधीनतेचं प्रमाण फार कमी झालं असेल.
व्यसनाधीन आता 10% जवळपास राहिलेलं आहे, नाहीतर सगळं व्यसनमुक्त गाव त्यांनीच केलेलं आहे.
अण्णाला कधी असा व्यसनाचा छंद काही?
नाही.
नाही, कधीच नाही.
त्यांना निर्व्यसनी.
निर्व्यसनी माणूस.
गावातले स्वखर्चानं, त्यांच्या खर्चानं त्यांनी व्यसनमुक्त करून आणलेले माणसं.
असं आहे का?
हा.
त्यांचा एक एक क्षण हा गावासाठी होता.
गावाचा फॅमिलीकडे त्यांनी लक्ष दिलेलं नाही.
त्यांनी स्वतः स्वतः त्यांचं घर नाही.
गाव म्हणजेच फॅमिली.
हा वडिलांनी मामाचं घर आहे.
ते मामाच्या घरात.
हा हा.
म्हणजे त्यांचं वैयक्तिक हित काहीच केलेलं नाही त्यांनी. केलंय ते दुसऱ्याचंच. ज्यांचे नाही त्यांचे आज घरकुलं बांधून दिले. म्हणजे ज्यांना घर नाही, काय नाही, त्यांचे सर्वांना घर घर दिलंय, हक्काचं घर दिलं अण्णा. बाकी सगळं त्यांनीच वैयक्तिक लाभ लोकांना दिले.
तुम्हाला एक ट्विस्ट आहे या प्रकरणामध्ये, या गोष्टीमध्ये. संतोष अण्णा देशमुख यांचं हे मूळ गाव नाही तर मामाचं गाव आहे.
बार्शी.
मूळ गाव बार्शी.
बार्शी.
बार्शी. आणि मूळ गाव बार्शी असून मामाच्या गावात राहून या गावाची सेवा करणं आणि या गावाला 3 वेळेस सरपंच मिळवणं किंवा होणं, सेवा करणं हे काही छोटी गोष्ट नाही.
राहायला स्वतःचं घर नाही पुन्हा.
आणि स्वतःचं घर पण नाही. जे आपण जे बाईट्स ऐकले ना, ते आम्ही इथं येऊन बघितले, ते मामाचं घर आहे. या एवढ्या चांगल्या माणसाची जर अशा प्रकारची निर्गुण हत्या होत असेल तर माऊली ज्ञानोबाराय तुकाराम महाराजांच्या, शिवाजी संभाजी महाराजांच्या, वामन भाऊ भगवान बाबा नगद नारायणांच्या महाराष्ट्रात आहेत आपण. आणि तुम्ही कोणत्या जातीला स्वतःला चिटकून बसला? जे मारेकरी असतील, कोणत्याही जातीचे असू द्या, ते हरामखोरच असावेत आणि हेच मत असावं सगळ्यांचं. तुम्ही कोणत्याही जातीचे असू द्या, जर तुम्ही आज ही भूमिका घेतली नाही की ते ते जर माझ्या जातीचे आहेत म्हणून ते झाले असेल चुकी, असं जर म्हणलं तर हे भारतातल्या कोणत्याच समाजाला चांगलं नाही. त्यामुळं अशा गोष्टींना जर वचक बसायला असेल तर या प्रकरणामध्ये तुम्ही आम्ही सजग राहून या कुटुंबामागं, या गावामागं आपण ठामपणे उभं राहिलं पाहिजे. धन्यवाद.